शहरात खुलेआम चालणाऱ्या अवैध धंद्यांवर पोलिसांनी कठोर कारवाई केली आहे. अमरावतीच्या खोलापुरी गेट पोलीस स्टेशन हद्दीतील खडकारी पुऱ्यात सुरू असलेल्या अवैध गॅस रिफिलिंगचा मोठा गोरखधंदा उघडकीस आला आहे. या कार्यवाहीत पोलिसांनी लाखोंचा मुद्देमाल जप्त केला असून दोन आरोपींनाही अटक करण्यात आली आहे.
शहरात सुरू असलेल्या अवैध गॅस रिफिलिंगच्या व्यवसायावर पोलिसांनी धडक कारवाई केली आहे. खोलापुरी गेट पोलिसांना खडकारी पुऱ्यात अवैधरित्या गॅस रिफिलिंगचा व्यवसाय सुरू असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे गुरुवारी पोलिसांनी छापा टाकला. पोलिसांनी केलेल्या या कारवाईत तब्बल छत्तीस घरगुती आणि तेरा कमर्शियल गॅस सिलेंडरसह रिफिलिंग मशीन आणि वजन काटा असा एकूण एक लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलिसांनी राहुल गडलिंग आणि रुपेश डोके या दोन आरोपींना अटक केली आहे. हे आरोपी परिश्रम आठवले यांच्या भाड्याच्या घरातून हा गैरव्यवहार चालवित होते. ही कारवाई खोलापुरी गेट पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिलीप वडगावकर यांच्या नेतृत्वात P S I Pravin Khairkar, head constable Amol Nakashe आणि पोलीस कर्मचारी समीर यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. या घटनेमुळे शहराच्या पुरवठा विभागाच्या निष्क्रियतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. घरगुती सिलेंडरचा काळाबाजार करून हा गोरखधंदा सुरू असल्याचा संशय व्यक्त होत आहे. आता पोलीस या प्रकरणात अधिक तपास करीत आहेत की हे अवैध सिलेंडर कुठून मिळतात आणि यामागे आणखी कोणाचे हात आहेत.
पोलिसांनी केलेल्या कारवाईमुळे शहरात अवैध धंदे करणाऱ्यांना एक स्पष्ट संदेश मिळाला आहे. मात्र कारवाई ही तात्पुरतीच राहणार की सातत्याने अशा कारवाया सुरूच राहणार हा प्रश्न नागरिकांच्या मनात आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा मुळापासून तपास करून अशा गैरव्यवहारांना कायमचा आळा घालणे आवश्यक आहे.